नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawane Vidarbha pattern Academy. मित्रांनो, gmc nagpur bharti म्हणजे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूरची जी गट ड ची भरती आहे त्या भरतीकरिता मित्रांनो सामान्य ज्ञान व मराठी व्याकरणाचे मिश्र सराव प्रश्न गट ड परीक्षेविषयी नेहमी विचारलेले प्रश्न ह्या व्हिडिओमध्ये आपण समाविष्ट केलेले आहेत. ते सुद्धा T C S and I B P S pattern नुसार विचारलेली संपूर्ण महत्त्वाची प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये आणलेली आहेत. तर मागील परीक्षेत विचारलेले संपूर्ण महत्त्वाचे सराव प्रश्न आपण घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो नक्की प्रश्न तपासून पहा. पहिला प्रश्न पहा, बहिष्कृत भारत हे वृत्तपत्र कोणी सुरू केले होते? पहा, बहिष्कृत भारत हे वृत्तपत्र कोणी सुरू केले होते? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हे बहिष्कृत भारत वृत्तपत्र सुरू केले होते. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, बावनकाशी सुबोध रत्नाकर हा काव्यसंग्रह कोणाचा आहे? प्रश्न महत्वाचा आहे, याचं उत्तर जरी आलं तर चार ते पाच सेकंदामध्ये पटकन कमेंट करून उत्तर देऊ शकता. तर बावनकाशी सुबोध रत्नाकर हा काव्यसंग्रह कोणाचा आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक असणार आहे, कारण सावित्रीबाई फुले यांचा हा काव्यसंग्रह राहणार आहे. मित्रांनो प्रश्न क्रमांक तीन पहा, रक्तामध्ये पाण्याचे प्रमाण किती टक्के असते? मानवी रक्तामध्ये पाण्याचे प्रमाण किती टक्के असते असा हा प्रश्न आहे. याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन असणार आहे नव्वद टक्के, कारण मानवी रक्तामध्ये पाण्याचे प्रमाण हे नव्वद टक्के असते. जर तुम्हाला उत्तर येत असेल तर नक्की चार ते पाच सेकंदामध्ये कमेंट करून द्या, जेणेकरून तुमचा सराव होऊन जाईल. प्रश्न क्रमांक चार पहा, जागतिक योग दिवस कधी साजरा केला जातो? जागतिक योग दिवस कधी साजरा केला जातो? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन एकवीस जून या दिवशी साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक पाच पहा, राष्ट्रीय पेशी विज्ञान संस्था कोठे आहे? राष्ट्रीय पेशी विज्ञान संस्था कुठे आहे? याचं उत्तर जरी आलं तर चार ते पाच सेकंदामध्ये उत्तर आपल्याला कमेंटमध्ये द्यायचं आहे. तर राष्ट्रीय पेशी विज्ञान संस्था कोणत्या ठिकाणी आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार पुणे या ठिकाणी स्थित आहे. प्रश्न क्रमांक सहा पहा, खालीलपैकी कोणते स्थान महाराष्ट्रातील ऊर्जा निर्मिती केंद्र नाही? खालीलपैकी कोणते स्थान महाराष्ट्रातील ऊर्जा निर्मिती केंद्र नाही आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन असणार आहे, कारण अंबरनाथ हे महाराष्ट्रातलं नाहीच आहे, बाकी सर्व महाराष्ट्रातील ऊर्जा निर्मिती केंद्र आपल्याला पाहायला मिळतील. प्रश्न क्रमांक सात पहा, चंपावती नगर पुरातन काळातील कोणत्या शहराचे नाव होते? बघा, चंपावती नगर पुरातन काळातील कोणत्या शहराचे नाव होते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन बीड या जिल्ह्याचं नाव होते. बीड या जिल्ह्याला ऊसतोड कामगाराचा जिल्हा सुद्धा म्हणतात, हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे, ऊसतोड कामगारांचा जिल्हा सुद्धा म्हणतात. आणि या जिल्ह्यात सर्वात कमी बाल लिंग गुणोत्तर असतं, सर्वात कमी बाल लिंग गुणोत्तर आहे, लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक आठ पहा, जिल्हा परिषदेच्या प्रशासनाचा प्रमुख कोण असतो? पहा, जिल्हा परिषदेच्या प्रशासनाचा प्रमुख कोण असतो? याचं योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार असणार आहे, कारण जिल्हा परिषदेच्या प्रशासनाचा प्रमुख हा मुख्य कार्यकारी अधिकारी असतो. प्रश्न क्रमांक नऊ पहा, खालीलपैकी सात बेटांचे शहर कोणते आहे? प्रश्न महत्वाचा आहे बरं का. खालीलपैकी सात बेटांचे शहर कोणते आहे? याचे उत्तर जरी आलं तर चार ते पाच सेकंदामध्ये पटकन कमेंट करून उत्तर द्यावं. तर खालीलपैकी सात बेटांचे शहर हे ऑप्शन क्रमांक एक मुंबई आहे मित्रांनो. आणि सात टेकड्या जर विचारल्या, लक्षात ठेवा, कन्फ्युजन होऊ नका, सात टेकड्या जरी विचारल्या तर ते नाशिक राहील मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक मुंबई हे शहर सात बेटांचे शहर आहे. प्रश्न क्रमांक दहा पहा, पक्षी सप्ताह साजरा करणारे पहिले राज्य कोणते आहे? पक्षी सप्ताह साजरा करणारे पहिले राज्य कोणते आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक महाराष्ट्र हे राज्य पहिले राज्य आहे. प्रश्न क्रमांक अकरा पहा, मुख्यमंत्री हा कोणाकडे आपल्या पदाचा राजीनामा देत असतो? पहा, मुख्यमंत्री हा कोणाकडे आपल्या पदाचा राजीनामा देत असतो? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन असणार आहे, कारण राज्यपालाकडे हा मुख्यमंत्री आपला राजीनामा देत असतो. कन्फ्युजन व्हायचं नाही. प्रश्न क्रमांक बारा पहा, पंढरपूर येथे अर्धवर्तुळाकार म्हणजे चंद्रासारखा आकार धारण करणाऱ्या रिकामी जागा या नदीस तेथे चंद्रभागा असे संबोधले जाते. पहा, पंढरपूर येथे अर्धवर्तुळाकार चंद्रासारखा आकार धारण करणाऱ्या रिकामी जागा या नदीला तेथे चंद्रभागा असे म्हणतात. याचे उत्तर जरी आलं तर चार ते पाच सेकंदामध्ये कमेंट करून सांगावे. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक भीमा नदी असे म्हणतात. त्या भीमा नदीलाच पंढरपुरामध्ये चंद्रभागा म्हणत असतात. तर या भीमा नदीची लांबी मित्रांनो महाराष्ट्रामध्ये चारशे एक्कावन्न किलोमीटर आहे. तर महाराष्ट्रामध्ये हिचे दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे खोरे आपल्याला दिसणार आहे. लक्षात ठेवायचं आहे. याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन क्रमांक एक भीमा नदी. प्रश्न क्रमांक तेरा पहा, खालीलपैकी कोणती भीमा नदीची उपनदी नाही? खालीलपैकी कोणती भीमा नदीची उपनदी नाही आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार असणार आहे, कारण दारणा ही नदी भीमा नदीची उपनदी नाही. प्रश्न क्रमांक चौदा पहा, महाराष्ट्रातील नाशिक या जिल्ह्यात खालीलपैकी कोणता किल्ला आहे? महाराष्ट्रातील नाशिक या जिल्ह्यात खालीलपैकी कोणता किल्ला आहे? याचं उत्तर जरी आलं तर चार ते पाच सेकंदामध्ये कमेंट करून द्या. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक ब्रह्मगिरी, कारण महाराष्ट्रातील नाशिक या जिल्ह्यात खालीलपैकी कोणता किल्ला आहे? तर ब्रह्मगिरी हा किल्ला आहे. प्रश्न क्रमांक पंधरा पहा, मानवी शरीरात नवीन ऊतींची वाढ होण्यासाठी कशाची आवश्यकता असते? पहा, मानवी शरीरात नवीन ऊतींची वाढ होण्यासाठी कशाची आवश्यकता असते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन प्रथिन्याची आवश्यकता असते. प्रश्न क्रमांक सोळा पहा, तिळांच्या लागवडीसाठी रिकामी जागा हा जिल्हा महाराष्ट्रामध्ये अग्रेसर आहे. बघा, तिळांच्या लागवडीसाठी रिकामी जागा हा जिल्हा महाराष्ट्रात अग्रेसर आहे.
याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन जळगाव हा जिल्हा तिळाच्या उत्पादनासाठी महाराष्ट्रामध्ये अग्रेसर आहे. प्रश्न क्रमांक सतरा पहा, महाराष्ट्रामधील खालीलपैकी कोणता जोशपूर्ण लोकगीताचा प्रकार आहे जो मुख्यत्वे भारतीय शास्त्रीय संगीताला योगदान देतो? प्रश्न I am P आहे, लिहून टाका, शक्यतो पाठ करून टाका. कारण महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणता जोशपूर्ण लोकगीताचा प्रकार आहे जो मुख्यत्वे भारतीय शास्त्रीय संगीताला योगदान देतो? याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार पोवाडा आहे. याचं उत्तर राहील ऑप्शन क्रमांक चार पोवाडा. प्रश्न क्रमांक अठरा पहा, न्याय पंचायतीची स्थापना करण्याची शिफारस कोणत्या समितीने केली होती? न्याय पंचायतीची स्थापना करण्याची शिफारस कोणत्या समितीने केली होती बघा. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार अशोक मेहता समितीने केली होती. प्रश्न क्रमांक एकोणावीस बघा, स्त्री पुरुष तुलना, महिला आणि पुरुषांमध्ये तुलना हे पपत्र एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये मूळतः मराठीत कोणाद्वारे लिहिले गेले? प्रश्न महत्वाचा आहे, I am P आहे, पाठच करून टाका. उत्तर आले असेल तर पटकन चार ते पाच सेकंदात उत्तर देऊन द्या. तर काय म्हटलंय, स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? तर हा ग्रंथ ऑप्शन क्रमांक दोन ताराबाई शिंदे यांनी लिहिलेला आहे. तर याचे उत्तर ऑप्शन क्रमांक दोन ताराबाई शिंदे यांनी लिहिलेला आहे. प्रश्न क्रमांक वीस पहा, महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठाचे मुख्यालय कोठे आहे? म्हणजे हे विद्यापीठच कुठे आहे असा हा प्रश्न आहे. महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ, याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार नागपूर या जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. प्रश्न क्रमांक एकवीस पहा, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त तालुके आहेत? खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त तालुके आहेत? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार नांदेड आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये समान समान तालुके आपल्याला पाहायला मिळतील. प्रश्न क्रमांक बावीस पहा, महाराष्ट्रामध्ये पंचायत राज्याची स्थापना कधी झाली? महाराष्ट्रामध्ये पंचायत राज कधी स्वीकारण्यात आलं असा सुद्धा प्रश्न आपल्याला येऊ शकतो. कधी स्वीकारण्यात आले असा सुद्धा प्रश्न असू शकतो. तर मित्रांनो याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, एक मे एकोणीसशे बासष्ट ला पंचायत राजची स्थापना करण्यात आली. प्रश्न क्रमांक तेवीस पहा, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात संरक्षण साहित्य निर्मितीचा कारखाना नाही आहे? खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात संरक्षण साहित्य निर्मितीचा कारखाना नाही आहे, ज्याला आपण ऑर्डनन्स फॅक्टरी सुद्धा म्हणतो, लक्षात ठेवा, ऑर्डनन्स फॅक्टरी सुद्धा म्हणत असतो, लक्षात ठेवायचं आहे. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन धुळे या जिल्ह्यामध्ये नाही आहे. बाकी चंद्रपूरला आहे, भंडाऱ्याला आहे आणि नागपूरला पण आहे, तर लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक चोवीस पहा, नक्षलग्रस्त म्हणून जाहीर नसलेला जिल्हा पर्यायापैकी कोणता आहे? नक्षलग्रस्त म्हणून जाहीर नसलेला जिल्हा खालील पर्यायापैकी कोणता आहे?
याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन आहे, कारण वाशिम हा जिल्हा नक्षलग्रस्त जिल्हा नाही, बाकी सर्व जिल्हे हे नक्षलग्रस्त आहेत, गडचिरोली, भंडारा आणि चंद्रपूर. प्रश्न क्रमांक पंचवीस पहा, भारताचे पहिले दागिन्याचे उद्यान म्हणजेच ज्वेलरी पार्क येथे स्थापित आहे. कोणत्या ठिकाणी स्थापित आहे? भारताचे पहिले दागिन्याचे उद्यान ज्वेलरी पार्क कोठे स्थापित आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक नवी मुंबई या जिल्ह्यामध्ये स्थापित आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस पहा, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात चामड्याच्या वस्तू बनविण्याचा उद्योग मोठ्या प्रमाणावर चालतो? खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये चामड्याचा वस्तू बनवण्याचा उद्योग कोणत्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर चालतो आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन कोल्हापूरला चालत असतो ना, आपण कोल्हापुरी चप्पल हे एक वापरत असतो. प्रश्न क्रमांक सत्तावीस पहा, महाराष्ट्रातील पहिली सौर ऊर्जा योजना कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? पहा, महाराष्ट्रातील पहिली सौर ऊर्जा योजना कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक बीड जिल्ह्यामध्ये स्थित आहे, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस पहा, खालीलपैकी कोणत्या पर्वतरांगा गोदावरी नद्यांची खोरी वेगळी केलेली आहे? खालीलपैकी कोणत्या पर्वतरांगेने गोदावरी नदीची खोरी वेगळी केलेली आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार बालाघाट डोंगर रांगेने गोदावरीची खोरी वेगळी झालेली आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, मुळशी येथे शेतकऱ्यांनी केलेल्या सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले होते? मुळशी येथे शेतकऱ्यांच्या केलेल्या सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले होते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार सेनापती बापट यांनी केले होते. तर मुळशी सत्याग्रहाशी कोण संबंधित आहेत? सेनापती बापट हे लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक तीस पहा, संविधान सभेची पहिली बैठक कधी भरली होती? संविधान सभेची पहिली बैठक कधी भरली होती? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी संविधान सभेची पहिली बैठक भरली होती. मित्रांनो, प्रश्न कसे वाटले, व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जर तुम्हाला पीडीएफ्स पाहिजे असतील तर आपल्या या टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन करायचं आहे मित्रांनो, आणि सबस्क्राईब नक्की करा.